अय, काय झालं एवढं तोंड पाडायला? हम्म?
उद्या काय तर घ्या नका द्या ना तुम्हाला.
काय गेले रागाला पण सकाळ सकाळ उगा?
आठवत नाही का?
काय आठवते?
एवढी तर लय याददाश्त तुमची हाय फास्ट.
हम्म?
आज तर लय डोकं चालते की नाही त्या गोष्टीत.
राहू दे, सकाळ सकाळ उगा भांडण काढायला कशाच मूड झालाय तुझा?
गप्प बसावं.
गपचे बसावं करावं तसलं राहिलं लांब.
गप्प बसले होते ना मी, बोला म्हणले का तुम्हाला?
बरं राहू दे, घे मिटवून. मग सकाळ सकाळ किरकिर किरकिर करू नको.
लोकांना वाटावं उजडालाच किरकिर करते म्हणलं की व्हिडिओ व्हिडिओ चालू करून बसलाय. स्वतःच दिसतंय का चुकी बिकी काय?
काय टिशी पिशी केली नाही कोणी. मग किरकिर उजाडाला करू नको, नाही लय मार खाशील माझा.
तेवढंच राहिले, मारा.
होय, तेवढंच राहिले. काय राहिले तेवढंच?
मारायचं काय? जा हो जा, करतच तुमचे काम धंदे काय. कशा लोक आमच्या नादीला.
कोणा नादी लागायचं मग?
लागा त्याचा लागायचं, माझ्या लागू नका.
बरं राहू दे, घे मिटवून. कशाला उगाच सकाळ सकाळ भांडण करायला लागले पूजा?
तुमच्यामुळं.
चांगली बायको आहे का नाही तू?
अजिबात नाही.
मग कसले खडू आहे काय? बघू तोंड.
बघा, दिसलं का किती कोड आहे ती.
गपचूप बसणार आहे का नाही तो आता मग?
नाही बसणार, बसले जाते ना गपचूप.
हे असं काय?
बोला म्हणून.
गोड बोलावं करावं तसलं राहिलं ना, मग सकाळ सकाळ भांडण काढायचे.
लय गोड बोलावं तुम्हाला, गोड बोलायला गेले की ठीक खुशी करायचं आणि पुन्हा गोड बोला म्हणून परत अपेक्षा धरून बसायचं.
कुणी अपेक्षा धरली?
तुम्ही आणि कोण?
मी कशाला धरतो अपेक्षा? आम्ही तर प्रेमान बोला लागलोय, मग तू पण प्रेमान बोलायचं.
काढून बसले माझं, तुम्ही म्हणजे मनात येईल ते करायचं.
बरं राहू दे, घे मिटवून.
आणि आम्ही म्हणजे तुम्हाला प्रेमानच बोलायचं. उठा जा, करा काम धंदे.
गपचूप बसलं बरं आपलं होतं, नादी लागण्यात का अर्थ नाही. जातो माझी मी बाहेर.
जा जा, पण तुम्हाला थांबाय म्हणून.